मी भंते महेंद्र बोधी थेरो, माझा मुक्काम इथेच असतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये, परंतु पनवेलमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये पनवेल तालुका अंतर्गत शहर शाखा पनवेल, खोपोली आणि खालापूर यामध्ये यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही तिथे श्रामणेर शिबिर लावलेलं आहे. श्रामणेर शिबिराचा मेन हेतू हा असतो की सर्व समाजातील मुलांना अंगावर चिवर देऊन त्यांना धम्म शिकवणे. धम्म शिकवणे ही जी कला आहे ही अडीच हजार वर्षापूर्वीची परमपूज्य आपले तथागत भगवान बुद्ध यांची यांच्या काळामध्ये संपूर्ण हे जम्बूद्वीप होतं, याला पहिलं भारत देशाला जम्बूद्वीप नाव होतं. तर त्यांनी सुरुवातीला त्यांना इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस ला ज्ञानप्राप्ती झाली आणि ते ज्ञान त्यांनी सारनाथ येथे मृगदायवनामध्ये पाच परजी पाच पंचवर्गीय भिक्खूंना ते प्रथम आषाढी पौर्णिमेला ज्ञान दिलं आणि तिथून पुढं धम्मचक्र प्रवर्तन झालं आणि धम्मचक्र प्रवर्तन होऊन पूर्ण देशामध्ये विदेशामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार झाला. धम्माचा प्रचार प्रसार करणे हा एक हेतू आहे. या the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेचे ध्येय आणि उद्दिष्ट दहा प्रकारचे आहे. ते ध्येय उद्दिष्ट घेऊन आम्ही खऱ्या अर्थाने प्रत्येक गावोगाव, गाव तिथं विहार, घर तिथं बौद्धाचार्य, घर तिथं समता सैनिक दलाचं सैनिक या संकल्पनेतून आम्ही दिवस रात्र हे धम्माचं कार्य करत असतो. तर मी उपाध्याय म्हणून तिथं त्यांना दहा दिवस प्रशिक्षणासाठी आहे. असे कित्येक ठिकाणी श्रामणेर शिबिर होत असतात. दरवर्षी माझ्या कमीत कमी दहा शिबिर होत असतात राज्यात, परराज्यात. गुजरातमध्ये प्रत्येक वर्षी पाच ते सहा शिबिर होतात. हा सतत धम्माचा प्रवास, ही धम्माची ज्ञानगंगा वाहण्याचं खऱ्या अर्थाने आमची कमिटी आणि आम्ही काम करत असतो. ही कमिटी महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय महेंद्रजी मोरे साहेब, उपाध्यक्ष आदरणीय सदा कवडे, कोषाध्यक्ष आदरणीय राजेंद्र क्षीरसागर, त्याचबरोबर दिलीपजी मणेर, गणेश केदारी, अजून आमच्या बरोबर आलेले महासचिव आदरणीय संजयजी जाधव. ही कमिटी आणि या कमिटीने गेले चोवीस वर्ष आंबेडकर भुवन रसायनी येथे चोवीस वर्षापासून सतत सतरा जानेवारी ते सव्वीस जानेवारी हा श्रामणेर शिबिराचं आयोजन करत असतात. या संस्थे मार्फत अजून चोवीस प्रकारचे शिबिराचं आयोजन करत असतात. वेगवेगळ्या शिबिरामध्ये हे श्रामणेर शिबिर आहे, श्रामणेरी शिबिर असतं, उपासिक शिबिर असतं, उपासिका शिबिर असतं. उद्देश एकच की धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे. यामधून धम्म सांगून बहुजनाच्या हितासाठी, बहुजनाच्या सुखासाठी, बहुजनाच्या कल्याणासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली जी संस्था आहे the Buddhist Society of India, याच्या माध्यमातून आम्ही धम्माचा प्रचार आणि प्रसार करत आहोत. आणि माझं वास्तव्य इथे असल्यामुळे आणि संघाला या विहाराला भेट द्यावा अशी माझी तीव्र इच्छा होती आणि त्याही विनंतीला मान देऊन आम्ही संघ इथे घेऊन आलो. हा अगदी सुंदर परिसर संघाला आणि आम्हाला खूप भावला आणि इथे उत्तरोत्तर याचीही प्रगती होत राहो अशी आमच्या वतीनं याही विहाराला मंगल कामना व्यक्त करतो आणि धम्मदेशनेला पूर्ण विराम देतो. भवतु सब्ब मंगलम भवतु सब साधू साधू. विशेषतः आज या कमिटीने आमचं सुंदर असं स्वागत केलं. त्यामध्ये आदरणीय धाईजे साहेब आहेत, सकट साहेब आहेत, लाटकर साहेब आहेत, साहेब काय ना ठमके साहेब आहे, रोकडे साहेब आहेत आणि एकूणच या कमिटीने आमचं सुंदर असं स्वागत केलं. तर आमच्याही वतीनं त्यांना खूप साऱ्या मंगल कामना व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम, धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीनं आपल्या या श्रामणेर सर्व श्रामणेरांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी किसन कतोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प सुरू आहे आणि या प्रकल्पाचा संपूर्ण कार्यभार सुधाकर पाटील हे सांभाळत असतात आणि त्यांच्याबरोबर आम्ही सकट साहेब, आम्ही सर्व या इथली जी मंडळी आहे हे काम करत असतो. आणि या ठिकाणी हे पवित्र काम चालू असताना आज श्रामणेर शिबिराच्या प्रमुखांनी इथे येऊन भेट दिली, त्यांचं स्वागत करून हा कार्यक्रम सातत्यानं चालू रा-, राहावे अशी आमची शुभेच्छा त्यांना देऊन माझे दोन शब्द संपवतो.
आज बदलापूर स्मारकाला महेंद्र भंते महेंद्र बोधी यांनी त्यांच्या टीम सकट आज बदलापूर स्मारकाला भेट दिली आहे. अत्यंत असं सुंदर व्यवस्था इथले सुधाकर जाधव जे आहेत त्यांनी इथे केली होती, त्यांच्याही देखील आभार मानण्यात आले आहेत. अशाच ताजा घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा Thalak Varta. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, Thalak Varta, बदलापूर.
फलाहार दिलेला आहे, त्याने थंड देऊन संघाला या ठिकाणी स्वागत केलं आहे. पुन्हा एकदा मी स्मारक समिती स्वागत करतो, अभिनंदन करतो. या ठिकाणी संघाचा प्रत्येक प्रवास आहे, आपण फलाहार दिला, प्रसाद दिला, संघाला आपल्या ठिकाणी काही नाही तर संघ आपल्या या ठिकाणी अनमोल असा या ठिकाणी आशीर्वाद देणार आहे आपल्याला या ठिकाणी. तेव्हा सर्व आपण हात जोडले आणि त्यांचा आशीर्वाद सर्व घ्या.
एका आवाजात ताल सोबत. दानंद दंतु सदाय शीलं रक्षन्तु सर्वदा भावना विरता होतु गच्छन्तु देवतागता सब्बे बुद्धा बलवत्ता पञ्चकाणं च अरहन्तानुष्टे जय आकाश भूमण्डा देवा नागा महिषिका पुण्यं आकाश भूमण्डा देवा नागा महिषिका.